बंधू भगिनींनो, सर्वांना नमस्कार. मागच्या 4 वर्षांपासून आम्ही ज्या विषयासंदर्भात सर्वांना जागृत करण्याचा प्रयत्न करत आहोत, त्याच संदर्भात आज हा व्हिडिओ आपण बनवतोय. आपल्याला माहिती आहे की मागच्या जून 2023मध्ये VIPS नावाच्या bogus कंपनी विरोधात ईडीने गुन्हा दाखल केलेला होता आणि तेव्हापासून, त्याच्या अगोदरपासून आपण कर्जत जामखेड किंवा चापडगाव आणि परिसरातील लोकांना जागृत करण्यासाठी प्रयत्न करत होतो. आणि काही लोकांनी त्या संदर्भात आपलं म्हणणं ऐकलं, पण काहींनी विश्वास ठेवला नाही, काहींना आपल्या म्हणण्याचा पण राग आला की यांच्यामुळेच आपले पैसे कदाचित मिळणार नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. कंपनीने पण असं लोकांना सांगितलं की तुमच्या हे जर लोक जर बोलत राहिले तर तुमचे पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे आपण मागच्या वर्षभरापासून या लोकांच्या सर्वांच्या विनंतीवरून आपण शांत राहिलेलो आहे, काही बोललो नाही. परंतु पुन्हा याच कंपनी संदर्भात आपल्याकडे लोक यायला लागलेत आणि म्हणून आता हे बोलणं आणि हे सांगणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ आजचा बनवतोय. चापडगावचे जे दिलीप गोसावी आहेत त्यांच्या वतीनं आज आम्ही कर्जत पोलीस स्टेशनला ही जी VIPS company आहे आणि VIPS कंपनीचे जे मालक आहेत, अध्यक्ष आहेत, डायरेक्टर आहेत आणि एजंट आहेत, यांच्या विरोधात आज आपण कंप्लेंट केलेली आहे. त्यामध्ये या कंपनीचा मालक जो आहे Vinod Khute, त्यानंतर बाकीचे संचालक जे आहेत मंगेश खुटे असेल, किरण अनारसे असेल, तसेच एजंट जे आहेत या कंपनीचे योगेश खुटे, त्यानंतर सीताराम खुटे, गौरव हिवरे, त्यानंतर जालिंदर हिवरे, संदीप देवकर आणि इतर काही लोकांविरुद्ध अशा पद्धतीची आम्ही आज लेखी तक्रार कर्जत पोलीस स्टेशनला दाखल केलेली आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काही दिवसांमध्ये पण अजून तक्रारी चापडगाव आणि परिसरातून कर्जत पोलीस स्टेशनला आम्ही दाखल करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. हे ज्या आज जी कंप्लेंट झालेली आहे ती कंप्लेंट सहनशीलतेचा अंत संपल्यानंतर, म्हणजे सर्व प्रकारचे प्रयत्न झाले मागच्या 1.5 वर्षांमध्ये या लोकांनी इतक्या विनंत्या या सगळ्या कंपनीच्या लोकांना केल्या, परंतु त्यांनी काही ना काही कारणं सांगून या लोकांना फसवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मागच्या मला वाटतं की मार्च एप्रिलमध्ये सांगत होते की ते ऑगस्ट 2023 पर्यंत आम्ही पैसे सर्वांचे देऊ. ऑगस्ट नंतर त्यांनी सांगितलं की आता कंपनीला ईडीची धाड पडलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला आता कुठले पैसे देता येत नाही, पैसे द्यायला वेळ लागतील. दिवाळीचा वायदा त्यांनी दिला मागच्या वर्षीचा. आता आपण पाहतो की या वर्षीची दिवाळी आली तरी पण अजून त्यांनी पैसे दिलेले नाहीत.
म्हणजे अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना फसवण्याचे अजून फंडे त्यांनी तयार केले. आणि मग लोकांच्या आता लक्षात यायला लागलं की ही कंपनी जी आहे किंवा आम्ही जे स्टँड आम्ही घेतला होता किंवा जे आम्ही सांगत होतो मागच्या वर्षीपासून की ही कंपनी bogus आहे, सुरुवातीपासून यांची जी स्ट्रॅटेजी आहे ती फसवण्याची आहे, फसवणूक करण्याची आहे आणि त्यामुळेच हे सगळे पैसे घेऊन ते दुबईला गेलेले आहेत. आणि असं नाही आहे की एखादा व्यक्ती दुबईला गेलेला नाही, जवळपास सगळेचे सगळे जे डायरेक्टर आहेत ते डायरेक्टरच्या ज्या Vinod Khuteचे जे सगळे कुटुंबीय आहेत, नातेवाईक आहेत, ते सर्वच्या सर्व दुबईला गेलेले आहेत. आणि त्याच्यामुळं मग आमचं हे पहिल्यापासूनचं म्हणणं आहे की यांची सगळी स्ट्रॅटेजी ही फसवणूक करण्याची आहे, तुम्हाला पैसे देण्याचा यांचा कुठलाही इरादा नाही आहे. आणि तरी पण लोकांना आशा असते किंवा झूम मिटिंग ज्या या कंपनीच्या व्हायच्या त्या झूम मिटिंगमध्ये हे लोकांना सांगायचे की जर तुम्ही पोलीस स्टेशनला गेले, तुम्ही जर कंप्लेंट करायचा प्रयत्न केला तर तुम्हाला मिळणारे पैसे पण मिळणार नाही, तुम्हाला करायचे तर कंप्लेंट करा. आज यांनी मागच्या काही दिवसांपासून नवीन स्कीम राबवलेली आहे. त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की दुसरा कुठला तरी त्यांनी नवीन एक कॉईन किंवा कुठली तरी नावाची स्कीम काढलेली आहे आणि त्या स्कीममध्ये मग तुमचे जे जे काही अमाऊंट असेल ते अमाऊंट आम्ही त्यामध्ये कन्वर्ट करणार आणि पुढचे 15 महिने तुम्हाला पैसे मग काढता येणार नाही, 15 महिन्यानंतर मग तुम्हाला अमाऊंट यायला सुरुवात होईल. म्हणजे मला या निमित्ताने हे सांगायचं आहे की नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारचे फंडे तुम्हाला फसवण्यासाठी कसे आणले जातात. आता जर तुम्ही जर ह्या कुणी जर ह्या जी स्कीम आता त्यांनी नवीन आणलेली आहे 15 महिन्यांची, त्यामध्ये जर कुणी इन्व्हेस्ट करायचा प्रयत्न केला, आज जर मी समजा त्यामध्ये माझे पैसे कन्वर्ट केले तर पुढचे 15 महिने ते तुम्हाला एक शब्द पण बोलू देणार नाहीत, तुम्ही पैसे पण मागू शकणार नाही. उद्या तुम्ही पैसे मागायला गेला तर ते म्हणतील की तुम्ही स्वतः कबूल केलं, तुम्ही स्वतः मान्य केलंय की या स्कीममध्ये आम्ही पैसे गुंतवतो आणि पुढचे 15 महिने आम्हाला पैशाची गरज नाही किंवा पैसे देऊ शकत नाही. तर हा एक परत ट्रॅप करण्याचा प्रकार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने कुणीही अशा पद्धतीच्या आमिषाला पुन्हा बळी पडू नये अशी माझी विनंती आहे. आपण पाहतोय की कर्जत आणि जामखेड तालुक्यातली पहिली कंप्लेंट आज कर्जत पोलीस स्टेशनला दाखल झालेली आहे. लवकरच FIR त्यामध्ये दाखल होईल. कालच गुजरातमध्ये एक FIR या कंपनीच्या विरोधात दाखल झालेला आहे आणि त्या ठिकाणचे काही लोकल जे एजंट असतील, जे कंपनीच्या माध्यमातून काम करून लोकांना आमिष दाखवून लोकांकडून पैसे गोळा करून ज्यांनी ह्या कंपनीकडे इन्व्हेस्ट करायला लावले ते जे एजंट आहेत ते एजंट पण तितकेच गुन्हेगार असतात यामध्ये. आणि ही जी गुजरातला जी काल तक्रार झालेली त्यामध्ये काही एजंटला पोलिसांनी अटक केलेली आहे गुजरात पोलिसांनी आणि ते सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. सांगण्याचा मुद्दा हा आहे की आपण कदाचित आम्ही ज्यावेळेस तुम्हाला वारंवार आमचा कुठलाही त्यामध्ये नुकसान नाही आणि आम्हाला कुठं फायदा पण नाही, तरी पण आपल्या भागातील, आपल्या गावातील लोक आहेत, आपल्या जवळची लोक आहेत आणि म्हणून आम्ही वारंवार 2020 पासून, पहिल्या दिवसापासून, ज्या दिवशी विनोद खुटेला आम्ही भेटलो त्या दिवसापासून आज तागायत आम्ही सांगण्याचा हे प्रयत्न करतोय की ही सगळी फसवणूक करण्याचे प्रकार आहेत, फसवणूक करण्यासाठी केलेले धंदे आहेत. तरी पण आमच्याकडे काल परवा येऊन लोकांनी हे मान्य केलं, कबूल केलं की आमच्याकडून चूक झाली, की तुमच्यावर आम्ही विश्वास ठेवला नाही, उलट तुम्हालाच आम्ही दूषणं देत बसलो की यांच्यामुळे आमचे पैसे बुडतील. पण ठीक आहे, उशीर झाला तरी पण आमची जी कळकळ होती, आमची या संदर्भात जी आपुलकीची भूमिका होती की लोकांची फसवणूक झाली नाही पाहिजे, लोकांचे गेलेले पैसे मिळाले पाहिजे, ती भूमिका आमची आज पण आहे. तुमच्या मनामध्ये जरी आमच्याबद्दल काही शंका निर्माण झाली असेल तरी आज आमची भूमिका जी अगोदर होती तीच आज पण आमची भूमिका आहे की लोकांचे पैसे कशाही पद्धतीने परत आले पाहिजेत. आणि एक वकील म्हणून मला असं दिसतंय की आता त्या लोकांची पैसे देण्याची इच्छा बिलकुल नाहीये. ते म्हणतायत की आपल्याकडे ईडीच्या धाडी पडल्या, आपल्याला अडचणी आल्या. पण माझं हे स्पष्ट मत आहे की जवळपास 700 ते 800 कोटीचा घोटाळा हा नक्की असणार आहे, कारण की कर्जत आणि जामखेडमध्ये केवळ 100 कोटीपेक्षा जास्त रक्कम या लोकांनी गुंतवणूक म्हणून घेतलेली आहे. म्हणजे हा जर आकडा इथे इथे जर 100 कोटीपर्यंत असेल तर मला ओडिसामधून फोन येत आहेत, बँगलोर, हैदराबाद, त्यानंतर कोल्हापूर, संपूर्ण महाराष्ट्रासह गुजरातून, सुरत, इकडच्या तिकडच्या भागातून फोन येतात. याचा अर्थ संपूर्ण देशभरामधून या लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट घेतलेली आहे. आणि त्यामुळंच हे जे प्रकरण आहे ते त्यांचं जे म्हणणं आहे की आमच्याकडे ईडीची धाडे पडल्यामुळे आमच्याकडचे पैसे ठप्प झालेले आहेत आणि कंपनीकडे आता पैसे नाही, तर हे खोटं सांगतायत. मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, कारण की जनरल आपण पाहतो की ज्या वेळेला अशा कंपन्या डुबतात त्यावेळेला त्यांचे सगळे पैसे, पैशाचा सगळं व्यवहार कोलमडलेला असतो. परंतु या केसमध्ये असं झालेलं नाही, कारण की हा जो व्यक्ती आहे त्याने अत्यंत हुशारीनं सगळ्याच्या सगळा पैसा दुबईत घेऊन गेलेला आहे आणि केवळ मला वाटतं 40 कोटी रुपये ईडीने महाराष्ट्र देशभरामध्ये जप्त केलेले आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि गुजरातमध्ये असे मिळून 40 कोटी रुपये जप्त केलेले आहेत. त्याचबरोबर मागच्या मार्चमध्ये फक्त दुबईतला एक त्याचा जो फ्लॅट आहे काहीतरी 28 का 34 कोटीचा, तो एक फ्लॅट जप्त केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त कुठलीही जप्ती नाहीये. म्हणजे आपण विचार करा की जर 700-800 कोटींचा घोटाळा जर झाला असेल, 700-800 कोटी रुपये अमाऊंट जर या व्यक्तीकडे असेल तर त्यातले केवळ 70-80 कोटी रुपये गेलेले आहेत, बाकीचे पैसे तसे तसे आहेत. त्यामुळं पैसे लोकांचे द्यायचे असेल तर हा व्यक्ती देऊ शकतो, परंतु त्याला ते द्यायचे नाही आहेत आणि हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं हा जो विषय आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला पोलीस कंप्लेंट केल्याशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती झालेली आहे. आणि मला परत लोकांमध्ये भीती अशा अशा पद्धतीने असते, कारण की आम्ही दुपारीच पाहिलं ज्यावेळेस आम्ही कंप्लेंट करायला जात असताना या जो मंगेश खुटे आहे या कंपनीचा जो डायरेक्टर आहे त्याचा दुबईमधून फोन आला होता, जे फिर्यादी आहेत दिलीप गोसाई यांना फोन आला होता आणि त्यांनी फोनवर सांगितलं की जर तुम्हाला कंप्लेंट करायची असेल तर तुम्ही कंप्लेंट करा, पण हे लक्षात ठेवा की त्यानंतर तुम्ही पैशाचा विचार पण नाही करायचा, तुम्ही आमच्या दारात पण परत येऊ शकत नाही कंप्लेंट केल्यानंतर. अशा पद्धतीची धमकी या व्यक्तीने दिलेली आणि भीती घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं ह्यांची स्ट्रॅटेजी अशी आहे की लोकांना घाबरवायचं, तुम्ही जर कंप्लेंट केली तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आणि त्यामुळे लोकांच्या मनात पुन्हा संभ्रम असा आहे की असं जर झालं तर आपले पैसे जर मिळाले नाहीत तर. तर मला पुन्हा एकदा आपण मागच्या कधीतरी व्हिडिओमध्ये बोलला होतो की कशा पद्धतीने हे पैसे आपल्याला मिळू शकतात. आज पण मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो की जवळपास 40 कोटी रुपये हे ईडीने जप्त केलेले आहेत Vips कंपनीचे. 58 अकाउंट सीज करण्यात आले आहेत ईडीच्या माध्यमातून आणि जवळपास 40 कोटी रुपये जप्त करण्यात आलेले आहेत. तर मला ह्या निमित्ताने हे सांगायचं की ही केस ज्यावेळेस कोर्टामध्ये FIR दाखल झाल्यानंतर जाईल आणि त्यावेळेला मग ज्या लोकांचे पैसे ट्रान्सफर झालेले त्यांच्याकडे जे पुरावे असतील त्या पुराव्याच्या माध्यमातून आपण कोर्टामध्ये अर्ज करू शकतो. तुमची जर कंप्लेंट असेल तर की अशा अशा पद्धतीने माझे 10 लाख असतील, 50 लाख असतील, अशा अशा पद्धतीने मी पैसे या तारखेला ट्रान्सफर केले, त्या संदर्भातले पुरावे जर आपण कोर्टामध्ये दाखल केले तर कोर्ट यामध्ये संबंधित बँकेला नोटीस काढून त्याचा रिपोर्ट घेऊ शकतं की कशा पद्धतीने अशा पद्धतीने पैसे तुमच्या या अकाउंटून त्या अकाउंटवर गेलेले आहेत का ते आम्हाला रिपोर्ट द्या. आणि रिपोर्ट केल्यानंतर सगळं व्हेरीफाय केल्यानंतर कोर्ट त्या बँकेला सांगू शकतं की या या व्यक्तीचे पैसे त्यांना अकाउंटला परत रिटर्न करा. अशा पद्धतीच्या आदेश न्यायालय देऊ शकतं आणि त्यामुळे हे जे 40 कोटी रुपये आहेत त्या 40 कोटीमधून खूप लोकांचे पैसे मिळू शकतात. त्याचबरोबर आपण जर कंप्लेंट केली म्हणजे आत्तापर्यंतची परिस्थिती अशी आहे की ईडीने फक्त FIR केलेला आहे, ईडीने FIR करून फक्त भागत नाही किंवा ईडीने त्या संदर्भात फक्त त्यांची त्यांच्या पद्धतीने त्यांची इन्क्वायरी सुरू, त्यांच्या कारवाया सुरू आहेत. पण जर या व्यक्तींची प्रॉपर्टी किंवा जर या व्यक्तींना भारतात आणायचं असेल तर लोकांमधून पण वेगवेगळ्या तक्रारी झाल्या पाहिजेत. लोकांनी जर आवाज उठवला, लोक जर एकत्र आले, लोकांनी कंप्लेंट केल्या तर ईडीला पण ॲटोमॅटिकली प्रेशर होतं आणि त्यांना जे हे लोक ईडी जाऊन बसले दुबईमध्ये आयुष्य आराम करतायत तर त्या लोकांना पण भारतात आणता येतं. प्लस त्यांची जी प्रॉपर्टी त्या ठिकाणी असेल ती प्रॉपर्टी पण जप्त करण्यासाठी पुढच्या सरकारी पातळी, ईडीच्या पातळी हालचाली होऊ शकतात. त्यामुळे माझी या निमित्ताने पुन्हा आपल्याला विनंती आहे की आपण कुठलाही मागचा पुढचा विचार करू नये. आपण जर पोलीस स्टेशनला आलात, आपण जर कंप्लेंट केली तर मला वाटतं पोलीस मशिनरी असतील, ईडी असेल, यांना जे पुढच्या कारवाई करण्यासाठी तुमच्या कंप्लेंटची, तुमच्या जबाबांची आवश्यकता आहे ते त्यांना मदत होऊ शकते. आणि हे सगळं जे स्कॅम झालेलं आहे खूप मोठं, त्या स्कॅममधून काहीतरी येण्याची, त्याचबरोबर लोकांचे पैसे कशा पद्धतीने परत मिळतील यासाठी ईडी आणि पोलिसांना पण प्रयत्न करता येतील. त्यामुळं आपण सर्वांनी ज्यांना ज्यांना शक्य, ज्यांना ज्यांना वाटतंय, ज्यांना भीती वाटत नाही, त्या सर्व लोकांनी या ठिकाणी आपापल्या एरियामध्ये पोलीस कंप्लेंट, पोलीस तक्रारी दिल्या पाहिजे. आणि त्या संदर्भात तुमचे जे काही पुरावे असतील, पैसे ट्रान्सफर केलेले, बाकीचे कम्युनिकेशनचे, ते सगळे पुरावे जोडून आपण तक्रारी दाखल केल्या पाहिजे, जेणेकरून पुढच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टीला किंवा यांना आळा घालता येईल. वेगवेगळ्या पद्धतीच्या स्कीमा अजून पण त्या काढतायत आणि अजून पण सगळं सुरळीत सुरू आहे. फक्त खोटं सांगतायत की आमची कंपनी डुबलेली किंवा कंपनीचं काही अडचण आली, व्यवहार होऊ शकत नाही, परंतु सगळ्या पद्धतीच्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आणि बाकीच्या पण कंप्लेंटच्या माध्यमातून माझी महाराष्ट्रातील पोलिसांना आणि ईडीला एक विनंती आहे. ईडीचा FIR दाखल झाल्यानंतर म्हणजे ज्या वेळेला जून 2023मध्ये मला वाटतं ईडीचा FIR दाखल झाला, त्यावेळेला या कंपनीचे काही डायरेक्टर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होते. मला वाटतं अनारसे आणि तो मंगेश कुटे का कोणतरी या ठिकाणी होते महाराष्ट्रामध्ये. मग जर ईडीचा FIR, एवढा सिरियस FIR जर या लोकांवर दाखल होऊन त्यानंतर जर ही लोक दुबईला जात असतील, तर त्यामध्ये पण काहीतरी काळंबेरं झाले, काहीतरी पैशाची देवाणघेवाण झाली असण्याची शक्यता आहे. FIR दाखल झाल्यानंतर या लोकांना चौकशीला बोलवल्यानंतर ह्यांचा पासपोर्ट जप्त ईडीने करणं गरजेचं असताना पण केलेला नाही. अजून पण माझी विनंती की या कंपनीचे काही जे लोक आहेत, ह्या डायरेक्टरचे जे नातेवाईक आहेत ते महाराष्ट्रामध्ये आहेत आणि ते एजंट पण काही लोक काही आहेत महाराष्ट्रामध्ये. तर हे काय करतायत की अजून पण दुबईला जात आहेत, परत येत आहेत, जात आहेत, येत आहेत, असं सगळं त्यांचं सुरू आहे. तर माझं असं म्हणणं आहे की अशा पद्धतीच्या लोकांचे कंप्लेंट आज इथून पुढच्या पुढच्या 6 महिन्यात खूप वाढणार आहेत. आणि मग उद्या परत तुम्ही इथं आता अवेलेबल असणारे एजंट वगैरे जे असतील त्यांना कुठलाही आळा न घालता आपण जर असंच मोकळं ठेवलं तर उद्या जाऊन ही लोक FIR दाखल व्हायच्या आधी दुबईला जाऊन पलायन करू शकतात. ईडीच्या अधिकाऱ्यांना आणि पोलिसांना माझी विनंती आहे की आपण या लोकांचे पासपोर्ट पहिले जप्त केले पाहिजे, कारण की हे जर लोक गेले तर उद्या तर मग पैशांची रिकव्हरी कशी करायची हा प्रश्न आहे. त्यामुळे पोलिसांना विनंती आहे की आपण त्यांचे पासपोर्ट तातडीनं जप्त केले पाहिजे. आणि लोकांना या निमित्ताने विनंती आहे की आपण आपापल्या एरियामध्ये तक्रारी दाखल करा आणि काही मदत लागली तर आम्हाला नक्की संपर्क करा, आम्ही सहकार्य करण्यासाठी तयार आहोत. धन्यवाद.